निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी स्वामी सेवेकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. <coughs> तर आज बघा मी आज आहे बुधवार, आज आहे बारा तारीख, आज आहे माघ पौर्णिमा. तर मी बऱ्याच जणांनी असं कमेंट्स केलं होतं की सत्यनारायण कधी करायचा आहे, सत्यनारायणला उपवास धरायचा आहे नाही धरायचा आहे, कोणत्या दिवशी धरायचा आहे, याबद्दल मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सत्यनारायण पूजन कधी करावं, सत्यनारायण पूजनाचा उपवास कधी करावा, याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर नवीन अस <clears throat> चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराज आणि गुरुचरित्र ग्रंथ व दुर्गा सप्तशती ग्रंथ या बाबतीत मी माझ्या परीने नक्कीच माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जो जे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत तेही तुम्ही बघा, त्यामध्येही माहिती दिलेली आहे. सत्यनारायण पूजन हे प्रत्येक महिन्यात करायचं आहे. <clears throat> तर बघा, सत्यनारायण पूजन आपण कशासाठी करावं किंवा कुठली अडचण असल्यामुळे आपल्याला सत्यनारायण पूजन करायचं आहे. तर घरात पैशाची चणचण असेल, घरात सत सतत कोणी ना कोणी आजारी राहत असेल किंवा कटकट भांडणे होत असतील, कायम पैसा असूनही मनाला शांतता नसते बघा, आणि किंवा घरात घवघवपणा नसेल, कायम अशांत वाटत असेल, कोणीही कुठल्याही प्रकारचा वाद जरी होत नसला तरी पण त्या घरात अशांतता, मानसिक अशांतता त्या माणसाला जर लाभत असेल तर अशा व्यक्तींनी ज्यांना अडचण आहे, संकट आहे किंवा कुठल्याही प्रकारचं यश प्राप्त होत नाही आहे कुठल्याही कार्यामध्ये, तर अशा व्यक्तींनी दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करायला विसरू नका. कारण सत्यनारायण पूजनाने जे घरात शांतता येते, जो घवघवपणा येतो, जे आर्थिक संकट जे तुमच्यावर आलेलं असतं त्याच्यातून निवारण होण्याचा मार्ग म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा जर मार्ग जर म्हटलं तर सत्यनारायण पूजन हे दर पौर्णिमेला ज्यांनी केलं त्याचे नव्याण्णव टक्के प्रश्न हे सुटलेले असतील. आणि <coughs> आता माघ पौर्णिमा, माघ पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपल्याला आपल्या कुलदेवीची तसेच आपल्या देवघरातील सर्व देवांची ही नित्यनियमाने पूजा करायची असते. तर माघ पौर्णिमेच्या निमित्ताने आपण आपल्या देवघरातील प्रत्येक देवाची सेवा ही आवर्जून केली पाहिजे, कारण आजचं आज आपण केलेली प्रत्येक सेवा ही बत्तीस ते छत्तीस पटीने ही देवापर्यंत पोहोचत असते आणि त्याचा लाभही आपल्याला होत असतो. <clears throat> तर बघा, आज आहे बारा तारीख, बारा फेब्रुवारी. तर आज संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, तर आज आहे पौर्णिमा, तर प्रत्येक महिन्यात आपल्याला <clears throat> Satyanarayan करायचं आहे दर पौर्णिमेला. तर सत्यनारायण पू पूजन हे प्रदोष काळात आपल्याला करायचं आहे. तर प्रदोष काळ, आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की प्रदोष काळ म्हणजे काय, तर प्रदोष काळ म्हणजे सहा ते साडेसात या वेळेत, संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेत जी सेवा आपण करणार आहोत ती प्रदोष काळात होणार आहे. तर सत्यना नारायण पूजन <clears throat> Satyanarayan पूजन करण्यासाठी आपल्याला सत्यनारायण भगवानाचा फोटो किंवा प्रतिमा हवी आहे आणि जर आपल्या घरातील देवघरातील बाळकृष्ण आहे तो घ्यायचा आहे आणि त्या बाळकृष्णावर पौर्णिमेच्या दिवशी किंवा तुम्ही दररोजही करू शकता या सेवा, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला बाळकृष्णावर श्रीसूक्त, पुरुष सूक्त आणि व्यंकटेश स्तोत्राचा अभिषेक करायचा आहे. तुम्ही दूध, पाणी किंवा पंचामृतानेही यावर तुम्ही सेवा करू शकता. <clears throat> आणि आपल्या देवघरातील देवांची पूजा ही दररोज नित्यनियमाने करणं आवश्यक आहे. जसं बाळकृष्ण, गणपती, आपले महादेवाची पिंड आहे आपल्या देवघरामध्ये, श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आपल्या देवघरामध्ये, त्यांची प्रतिमा आहे, यांच्याही सेवा आपल्याला दररोज केल्या गेल्या पाहिजे. आणि पौर्णिमेच्या दिवशी तर आपण ह्या सेवा करणारच आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, सत्यनारायण भगवानांचा फोटोची प्रतिमा आपल्याला घ्यायची आहे, बाळकृष्ण घ्यायचा आहे, बाळकृष्ण आपल्याला त्या पूजेच्या ठिकाणी मांडायचा आहे आणि त्या पूजेत आपल्याला तीन सुपाऱ्या लागणार आहेत. त्यात एक कुलदेवतेची असेल, एक गणपतीची असेल आणि एक वरुण देवतेची असेल. या तिन्ही सुपाऱ्या आपल्याला त्या ठिकाणी ठेवायच्या आहेत. त्या सुपाऱ्यांच्या खाली आपल्याला दोन विड्याची पाने, दोन विड्याची जोड पाने असं प्रत्येकी सुपारीखाली, तीन सुपारीखाली आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्या खाली तुम्ही गहूही मांडू शकता, तांदूळही मांडू शकता, तुम तुमच्या याच्यानुसार. जर कोणाला विड्याची पानं अवेलेबल झाले नाही तर त्यांनी तसं करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एक कलश ठेवायचा आहे पाण्याने भरलेला. त्या कलशाखाली तुम्ही तांदूळ ठेवू शकता, गहू ठेवू शकता आणि त्यानंतर त्या कलशामध्ये पाणी, एक सुपारी, कलश देवतेची एक सुपारी, एक नाणं, हळद कुंकू वाहायचं आहे. त्याच्यावर आपल्याला एक प्लेट ठेवून त्यामध्ये तांदूळ ठेवून त्यात आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती ही अभिषेक करून ठेवायची आहे. आणि त्यानंतर हे सर्व मांडणी झाल्यानंतर आपल्याला आपल्या पद्धतीने धूप दीप आपल्याला देवाला वाह करायचा आहे. त्यानंतर ती पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला सत्यनारायण भगवानांचे सत्यनारायणाचे पाच अध्याय वाचायचे आहेत. त्याचप्रमाणे पाच अध्याय झाल्यानंतर तुम्ही या दिवसभरात म्हणजे आज तुम्ही दिवसभरात दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. व्यंकटेश स्तोत्रही तुम्हाला वाचायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र जर तुम्ही अकरा वेळेस वाचलं तर दुर्गा सप्तशती पाठाचं जेवढं फळ आहे तेवढं तुम्हाला मिळणार आहे. ज्यांना कोणाला दुर्गा सप्तशती पाठ आज वाचता नाही आला किंवा काही कारणास्तव नाही होत लेडीजकडून काही काही तर नाही झालं तर त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र हे अकरा वेळेस जर पठण केलं तर त्यांना दुर्गा सप्तशती पाठाचं फळ मिळणार आहे. तर त्यानंतर <coughs> श्रीसूक्त, पुरुष सूक्त, नवार्णव मंत्र एक माळ आपल्याला पठण करायचं आहे. त्याचबरोबर बघा कुंकुमार्चनही तुम्ही करू शकता कुलदेवतेच्या टाकावर. आज कुं कुंकुमार्चन करताना तुम्हाला काय करता येईल, कुलदेवतेच्या टाकावर तुम्ही कुल कुंकुमार्चन करताना श्रीसूक्ताचा पाठ करायचा आहे. तुम्ही <coughs> सोळा वेळेस श्रीसूक्त पठण करायचं आहे आणि कुलदेवतेवर कुंकुमार्चन करायचं आहे. तर सोळा वेळेस कसं, पंधरा वेळेस आपल्याला श्रीसूक्त पठण करायचं आहे आणि सोळाव्या वेळेला आपल्याला कुंकुमार्चनचं अर्चन हे थांबवायचं आहे. त्यावेळेला आपल्याला फक्त फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती म्हणताना आपल्याला हात जोडून बसायचं आहे. आणि ह्या सगळ्या सेवा झाल्यानंतर आपल्याला सत्यनारायण भगवानांची आरती करायची आहे या सेवा झाल्यानंतर आणि नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य शिऱ्याचा दाखवायचा आहे आणि शिऱ्याचा नैवेद्य दाखवल्यानंतर तो सर्व घरातल्या सदस्यांनीच खायचा आहे, बाहेरच्या कोणालाही तो द्यायचा नाही. आणि सत्यनारायण पूजनाची <clears throat> कथा म्हणजे ते पाच अध्याय झाल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर ज्या ज्यांनी उपवास केलेला आहे त्यांनी आज पौर्णिमेचा उपवास रात्री सोडायचा आहे. <clears throat> त्यामुळे त्यानंतर बघा सत्यनारायण भगवानांची सेवा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील <clears throat> देवांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. मला फक्त एवढं सांगायचं होतं. झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. बाकी सर्व व्हिडिओ मी इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. <clears throat>